सोलापूर जिल्ह्याच्या बार्शी तालुक्यातील सासुरे गावात एका तरुणानं स्वतःवर गोळी झाडून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे बीड जिल्ह्याच्या गेवराई तालुक्यातील लुखा मसाला गावचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे यांचा मृतदेह एका कारमध्ये सापडला सापडलाय या प्रकरणी मृताच्या मेवण्यानं पोलिसात फिर्याद दिली एका कला केंद्रात काम करणाऱ्या नर्तिकेविरोधात गुन्हा नोंदवण्यात आलाय पूजा गायकवाड असं एकवीस वर्षीय तरुणीचं नाव आहे मृत गोविंद बर्गे यांच्या मेवण्यानं दिलेल्या फेरेदीनुसार दोन हजार चोवीसमध्ये मध्ये धाराशिव जिल्ह्यातील एका कला केंद्रात गोविंद यांची नर्तिका पूजा गायकवाड हिच्याशी ओळख झाली या ओळखीचा फायदा घेऊन तिनं गोविंद सोबत ठेवले वेळोवेळी पूजानं गोविंद बर्गे यांच्याकडून पैसे जमीन सोननानं घेतलं मात्र काही दिवसांपासून ती गेवराई येथील बंगला माझ्या नावावर करा भावाच्या नावावर पाच एकर शेती करण्यासाठी दबाव टाकत होती असं न केल्यास तुमच्याशी बोलणार नाही अत्याचाराचा गुन्हा दाखल करेन अशी धमकी नर्तिका पूजा गायकवाड देत होती यासाठी तिनं वारंवार तगादा गोविंद यांनी टोकाचं पाऊल उचलल्याची फिर्याद लक्ष्मण चव्हाण यानं पोलिसात दिली याबद्दल पोलीस नेमकं काय म्हणाले पहा आज सकाळी आठ वाजताच्या दरम्यान पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सासुरी गावामध्ये पोलीस पाटलांनी एका बंद कारमध्ये काळ्या रंगाच्या बंद कारमध्ये हे किसम मयत स्थितीत आहे आढळून आलं आहे आणि त्याला डोक्याला जखमा आहेत गाडीमध्ये सगळं रक्त सांडलेला आहे आणि बाजूला पिस्टल अग्निशस्त्र तुम्ही पण पडलेलं आहे अशी माहिती दिली पोलीस स्टेशन त्यावरून तात्काळ पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक गावडे आणि त्यांचा सर्व स्टाफ घटनास्थळी गेला परंतु गाडीचं जा लॉक झालेली होती गाडी बंद होती पूर्ण लॉक होती आणि गाडीची चावी होती गाडीमध्ये पाणी गेली बारकाईनंतर गाडीमध्ये इसम मयत अवस्थेत होता आणि रक्ताच्या थावळ्यात पडलेला होता आणि बाजूलाच स्टेअरिंगच्या बाजूला अडकून असं पडलेलं पिस्तल अग्निशस्त्र पडलेलं स्पष्टपणे दिसत होतं मग नंतर त्या गाडीच्या समोरच प्रशांत गायकवाड यांचं घर आहे त्यांच्याकडे चौकशी करता त्यांनी सांगितलं की त्यांनीच पोलीस पाटलांना माहिती दिली सदर मैत्रीच मला ते ओळखतात आणि त्यांच्या गेल्या दीड दोन वर्षापासून त्यांच्या घरी अधूनमधून त्याचं गेलं जाणं होतं त्यांची बहीण पूजा गायकवाड त्यांचे काही प्रेमसंबंध होते अशी माहिती आहे तिला भेटण्यासाठी तो त्या ठिकाणी येत होता नंतर गाडी लॉक असल्याने मेहताच्या नातेवाईकांशी संपर्क केला के नातेवाईकांना या ठिकाणी बोलवलं नातेवाईक येईपर्यंत आम्ही गाडी लॉक असलेली ओपन केली नाही आणि मेहताचे जे सख्खे रक्ताचे नातेवाईक आहेत सख्खे भाऊ आणि इतर त्यांना गाडीच्या चावीने त्यांनाच ती गाडी आपण ओपन करून घेतली त्यांच्याकडून आणि आतमध्ये इसमनामे गोविंद जगन्नाथ बर्गे राहणार मसला तालुका गेवरय जिल्हा बीड हा मृतावस्थेत असलेला मिळून आला बाजूलाच पिस्टल अग्निशस्त्र मिळून आलं त्याच्या डोक्याला उजव्या बाजूला गोळी मारल्याची आणि ती गोळी डाव्या बाजूने बाहेर पडल्याची दोन्ही साईडला जखम आहे अगदी जवळून गोळी लागलेली आहे ला आणि गाडीमध्ये पूर्ण रक्ताचं थरवलं साठलेलं आहे बाकी त्याला इतर कोणतीही जखम नाही सदर पूजा गायकवाड यांचे दीड दोन वर्षापासून संबंध होते पण सध्या काही ती तिच्या संपर्कात नव्हती आणि त्यामुळे भेटीतून भेट त्यांची झाली नाही आणि काही थोडंसं अशा ह्याच्यातून द्यासच्यातून काही अशी घटना झाली असावी प्रथमदर्शनी आपल्याला आत्महत्येचा प्रकार दर्शनास येत आहे आणि मैताकडे गाडीमध्ये जे पिस्टल वेपन मिळून आलेलं आहे त्याच्याबद्दलसुद्धा आम्ही खात्री करत आहोत मैत्रिस माकडे सदर अग्निशास्त्र पिस्टलचं काही लायसन वगैरे आहे का नाही नसेल तर ते त्यांनी कोणाकडून घेतलं विकत घेतलं याबद्दलसुद्धा चौकशी करत आहोत आणि सध्या आम्ही पोलीस स्टेशनला वैरक पोलीस स्टेशनला अकस्मात मैत दाखल करून नातेवाईकांचे जबाब घेत हो। आहोत त्याप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करत आहोत